आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली महापालिका अग्निशमक विभागाकडून मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत कृष्णा नदीत बोट प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळेला सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी नदीपात्राची पाहणी केली आणि आढावा घेतला. संभाव्य आपत्ती किंवा संभाव्य पुराची स्थिती निर्माण झाली तर त्यासाठी सांगली जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासन पूर्ण अलर्ट असून त्यासाठी लागणाऱ्या सर्व उपाययोजना सज्ज करण्यात आल्या आहेत, अशी माहिती यावेळेला देण्यात आली आहे. या संदर्भात मुख्य संपादक राजेंद्र कांबळे यांनी सांगलीचे जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त यांच्याशी खास बातचीत केली आहे.
संभाव्य आपत्ती पाहता या ठिकाणी सांगली जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे आणि आताच या ठिकाणी सांगलीचे जिल्हाधिकारी आणि अ, महापालिका आयुक्त यांनी अ, कृष्णा नदीच्या इथे अ, पाहणी केली आहे. आपल्यावर बोलण्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, संभाव्य आपत्ती या ठिकाणी आली किंवा महापुराची स्थिती निर्माण झाली तर जिल्हा प्रशासन कशा प्रकारे अलर्ट मोडवर आहे?
जिल्हा प्रशासन अ, संभाव्य पूर परिस्थितीला घेऊन संपूर्ण सुसज्ज आहे. आपल्याकडे जे काही बचाव साहित्य आहे ते संपूर्णपणे सुसज्ज आहे. त्याचबरोबर योग्य रीतीने ट्रेनिंग पण दिलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये लोकांचा इन्व्हॉल्वमेंट पण करतोय. तर वी आर शुअर that की जर यावर्षी जर पूरची परिस्थिती आली तर संपूर्ण अ, जिल्हा प्रशासन, त्याचबरोबर कम्युनिटी पार्टिसिपेशन आणि त्याच्यानंतर नागरिक सगळे लोक सुसज्ज आहे आणि कुठलाही अडचण येणार नाही त्याची आम्ही खात्री घेतोय.
अ, स- साधन सामग्री कशा प्रकारे या ठिकाणी अ, तयार ठेवली आहे?
अ, आपल्याकडे जवळपास नऊशे ते एक हजार आपल्याकडे लाईफ जॅकेट्स आहे आणि त्याचबरोबर अ, आपल्याकडे सफिशियंट अमाऊंट ऑफ बोटी आहे. आपल्याकडे बाकीच्या काही अ, सवन स्वयंसेवी सेवा संस्थेचे पण आपण घेतोय. महसूल, पोलीस, महानगरपालिका असं सगळ्यांची साहित्यसुद्धा पुरेशी व्यवस्थेतला आहे. जसं रोप्स असतील, तर त्याच्यानंतर अ, बाकीच्या लाईफ जॅकेट्स आणि बाकीचे जे लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट आहे ते सगळे सुसज्ज आहे. तो वी आर शुअर that की we will फे we will tackle it.
अ, गेल्या अ, वर्षीही या ठिकाणी एन डी आर एफची टीम या ठिकाणी दाखल झाली होती. यावर्षी अ, आधीच येणार आहे का एन डी आर F team?
आपण साधारणतः जून पन जुलै जूनच्या अकरा आठवडा किंवा जुलैच्या पंधरा पहिल्या आठवड्यामध्ये एन डी आर एफची दोन टीम्स येतात साधारणतः. यावर्षी देखील येत आहे आणि त्यांची राहण्याचं व्यवस्थापन केलेले आहे. त्यांच्यामार्फत आपण ट्रेनिंग पण घेतो आहे त्यांच्याकडनं आणि पूरपट्टाची पाहणी करणं आणि जे सेन्सिटिव्ह एरियाज जे आहे, पूरची सेन्सिटिव्ह असलेले जे जागा आहे त्यांची पाहणी करून त्यांची एक्सपर्ट गायडन्सले आपण करतोय. यावर्षी येतात ते पण.
आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणी महापालिकेचे आयुक्त आहेत. अ, सर, महापालिका क्षेत्रात कशा प्रकारे आपत्ती व्यवस्थापनाची जी टीम आहे ती तयार आहे?
अ, महानगरपालिकेच्या वतीने चारही प्रभागात वॉर रूम कार्यान्वित करण्यात आले आहे. ते चोवीस तास वॉर रूम राहणार आहेत. त्यामध्ये अ, दोन दोन फोन नंबरसुद्धा तयार करण्यात आलेले आहे. लोकांना कुठल्याही प्रकारची तक्रारी असली, अडचणी असली तर ते त्या नंबरवर संपर्क करू शकतात. त्यासोबत अ, लोकांना अ, चा लोकांसाठी अ, पूर अवस्था आली किंवा पाऊस खूप जास्त पडला तर छत्तीस निवारा केंद्रसुद्धा तयार करण्यात आले आहेत. त्यामध्ये बेसिक सोयीसुविधा आपण उपलब्ध करून देतो आहे आणि लोकांसाठी आपत्ती मित्र ॲपवर त्याची सर्वाची लोकेशन अपलोड करण्यात आलेली आहे. कुठल्याही अ, नागरिकांना जर निवारा केंद्रात जाण्याची गरज पडली तर त्यांनी लगेच त्या ॲपचा वापर करून त्या ॲपमधून त्या निवारा केंद्राची लोकेशन शोधायची आणि तिकडे जाण्याचा रस्ता त्यांना गुगल मॅपच्या आधारे मिळून जाईल. त्यासोबत अ, आपण जे पूर्वतयारी म्हणून जे धोकादायक इमारती आहे आणि होर्डिंग्स आहेत आणि अ, नालेसफाई आहे ते सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि अ, उरलेले जे अ, पूर अवस्था आली किंवा पाऊस जास्त पडला तरी आपली पूर्ण यंत्रणा सुसज्ज आहे. फायर स्टेशन अ, कार्यान्वित आहेत, वॉर रूम मॅनेजमेंट आपला चालू आहेत आणि पुढच्या एक अ, आठ दिवसानंतर महानगरपालिकेच्या वतीने एन डी आर एफची एक चार दिवसाची फील्ड ट्रेनिंग करण्यात येणार आहे. त्यामध्ये मॉक ड्रिलसुद्धा आणि वॉर रूम मॅनेजमेंटची ट्रेनिंग आपले कर्मचाऱ्यांना आणि अ, काही लोकप्रतिनिधी प्रतिनिधींनासुद्धा देण्यात येणार आहे.
अ, किती बोटी तुमच्याकडे आता तयार आहेत आणि किती लाईफ जॅकेट महापालिका क्षेत्रात आहेत?
आपल्याकडे सध्या सात बोटी आहे. त्यामध्ये सिक्स सहा बोटी आपली अ, अशी आहे आणि एक बोटी रबरी बोट आहे आणि नऊशे लाईफ जॅकेट आपल्याकडे सध्या तयार आहेत.
अ, पूरपट्ट्यामध्ये जो महापालिका क्षेत्रातला जो पूरपट्टा आहे, मग मिरज असेल, सांगली असेल, तर तिथे अ, कशा प्रकारे या ठिकाणी लोकांना तुम्ही अलर्ट करत आहात? गेल्या वर्षी तिथल्या लोकांना आधीच पूर यायच्या आधी सांगितलं होतं, तुम्ही इथून घरं सोडून स्थलांतरित व्हा किंवा महापालिकेच्या निवारा केंद्रात या.
आता यावेळी आपण आपत्ती मित्रचा वापर करून आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण एक अलर्ट सिस्टम तयार करतोय, जेणेकरून आपल्याला नदीची पातळीचा लेवल जसं जसं वाढेल तसं तसं क्षेत्र मॅपिंग ऑलरेडी करण्यात आलेलं आहे आणि त्या जसे जसे पातळी वाढे वाढेल तसं तसं आपोआप लोकांना रिअल टाईम अलर्ट त्याच्या मोबाईल नंबरवर जाणार आहे. तर लोकांना अगर आवाहन करायचे आहे आपल्याला की सगळ्यांनी आपत्ती मित्र ॲप डाउनलोड करायचं, त्याच्या मोबाईल नंबर त्या ॲपमध्ये टाकायचे, जेणेकरून जे जेव्हा जेव्हा पूर अवस्था येईल किंवा अ, पावसाचा अ, प्रमाण खूप वाढेल तेव्हा तुम्हाला लोकांना अलर्ट सिस्टमच्या माध्यमाने त्यांना पुढच्या काय टप्प्यामध्ये काय कारवाई करायची आहे त्याच्या अलर्ट महानगरपालिकेच्या आपत्ती मित्र ॲपवरून त्यांना मिळेल.
संभाव्य पुराचा धोका निर्माण झाला तर अ, नाले सफाई किंवा गटारेची सफाई होणं आवश्यक आहे. आता कशा प्रकारे नाले सफाई या ठिकाणी केली आहे?
आपल्याला जवळजवळ ब्याऐंशी नाल्याची सफाई करायची होती, त्यामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त काम झालेलं आहे. अजून लोकांची जेव्हा जेव्हा मागणी होत आहे त्याप्रमाणे आठ ते नऊ नाले राहिले राहिलेले आहेत, ते पण आम्ही आता दोन दिवसात सफाई करून घेतो आहे आणि बऱ्यापैकी सर्व नाले मोकळे करून इन इनलेट आणि आउटलेट कशा प्रकारे आपल्याला सुसज्जित करता येईल ते आपण प्रयत्न करतोय.
अ, हे होते महापालिका आयुक्त. सांगलीच्या जिल्हाधिकारी आणि अ, आय- महापालिका आयुक्तांनी हे सांगितले की अ, जिल्हा प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन पूर्ण अलर्ट मोडवर आहे. कोणतीही संभाव्य अ, या ठिकाणी पूरस्थिती किंवा आपत्ती आली त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासन सज्ज आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.